दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
या आदेशाची आम्ही होळी करत आहे आणि आमचा निषेध व्यक्त करत आहोत.
राज्याचे सहकार मंत्री पंकज भोयर साहेबांनी काढलेल्या आदेशाची दूधगंगा ठेवीदार होळी करीत आहेत.
घ्या हो ताई तुम्ही.
संगमनेर शहरातील दूधगंगा नागरी पतसंस्थेमध्ये अपहार झाला होता. या प्रकरणी गेली अनेक दिवसांपासून संस्थेची कलम 88 अन्वये चौकशी सुरू होती.
सहकार राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर साहेबांनी दिलेला 238/2024च्या आदेशाची आम्ही सर्व ठेवीदार
सध्या ही चौकशी अंतिम टप्प्यात आहे. मात्र असं असतानाच सहकार राज्यमंत्र्यांनी कलम 88 अन्वये होत असलेल्या चौकशीला स्थगिती दिल्यामुळं दूधगंगेच्या ठेवीदारांमध्ये मोठी चर्चा सुरू झाली आहे. मंगळवारी संस्थेतील ठेवीदारांनी दूधगंगा पतसंस्थेमध्ये येऊन आपल्या भावना व्यक्त केल्यात. विभागीय सहनिबंधक नाशिक यांच्या कार्यालयावर या निषेधार्थ हजारो ठेवीदारांचा मोर्चा काढण्यात येणार आहे, असा इशाराही ठेवीदारांनी दिलाय.
हा चुकीचा निर्णय घेतला गेल्यामुळं त्या आरोपीनं
सहकार राज्यमंत्री हे कुणाच्या तरी दबावाखाली काम करत असल्याचा आरोप या ठेवीदारांनी केलाय.
आमचे घामाचे पैसे घेणं अपार केले, या पैशातून आदेश मिळवला असं म्हटलं तरी
2 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता विभागीय सहनिबंधक नाशिक यांच्या कार्यालयावर असंख्य ठेवीदारांचा मोर्चा नेला जाईल, असा निर्णय ठेवीदारांनी या बैठकीत घेतलाय.
अर्थपूर्ण चर्चा होऊन आर्थिक हा निकाल झालेला आहे. असं निकाल मंजूर करून आणलाय. कशा पद्धतीने निकाल मंजूर केला हा आम्हाला तो तपशिलाचा भाग आहे, संशोधनाचा भाग आहे. अर्थपूर्ण विषयामधून चर्चा निकाल मंजूर करून आणलाय. या लोकांच्या सगळ्या लोकांच्या घामाचे पैसे हडप करायचे आणि अशा पद्धतीचे न्यायालयाचे निकाल विकत घ्यायचे. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून आम्ही सांगतो की डॉक्टर पंकज भोईर यांनी दिलेला आदेश या ठिकाणी आम्ही सगळे ठेवीदार इथं निषेध व्यक्त करतो आणि त्या आदेशाची आम्ही सामूहिक होळी या ठिकाणी करतोय.
निषेध करा.
मुख्यमंत्र्यांना काही निवेदन देणार का? मुख्यमंत्र्यांबद्दल काही बोलणार का?
मुख्यमंत्र्यांना आम्ही यापूर्वी निवेदन दिलेले, उपमुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले, एकनाथ शिंदे साहेबांना, त्यानंतर अजितदादा पाटील पवार साहेबांना आम्ही निवेदन दिलेले, सहकार मंत्र्यांना निवेदन दिलेले.
त्यांची हां,
आम्ही आत्तापर्यंत 3 वेळा आमरण उपोषण केलेले, 3 वेळा मोठ्या संघर्षामध्ये आंदोलन केलेले. आम्ही हा निकालाच्या पूर्ण तपशिलामध्ये जाऊ. हा निकाल राज्यमंत्री पंकज भोईर साहेबांनी कशा पद्धतीनं दिला ही सगळी वार्ता आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर टाकू. आणि या गोष्टीसाठी एक माणूस वाचवताना इकडं जर 4000 लोक तुम्ही जर त्यांना फाशी घ्यायला लावित असेल तर हा निकाल हा आम्हाला मान्य नाही. अशा पद्धतीच्या भावना आम्ही मुख्यमंत्र्यांकडे पोहोच केल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्राच्या जनतेच्या विरोधातला ही भूमिका आहे सरकारची, असं मानायचं का आपण?
हो, येस.
आरोपींचं राज्य सरकार आहे, कष्टकऱ्यांचं आहे, शोषितांचं आहे की नेमकं कोणाचं आहे हा संशोधनाचा विषय तयार झालेला आहे.
या दूधगंगा पतसंस्थेमध्ये अनेक गोरगरीब नागरिकांच्या ठेवी अडकल्यामुळे गेली अनेक दिवसांपासून ठेवीदारांमध्ये मोठी संतापाची लाट निर्माण झाली आहे. अशातच सहकार राज्यमंत्र्यांनी राजकीय दबावापोटी या दूधगंगेच्या कलम 88 अन्वये होत असलेल्या चौकशीला स्थगिती दिल्याची भावना आता ठेवीदारांमध्ये निर्माण झाली आहे.
सहकार राज्यमंत्री डॉक्टर संतोष भोईर साहेबांनी दिलेला, पंकज भोईर साहेबांनी दिलेला 238/2024च्या आदेशाची आम्ही सर्व ठेवीदार दूधगंगा पतसंस्था सामूहिक होळी करीत आहोत.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.